अध्यक्ष महोदय, छापल्याप्रमाणे.
अध्यक्ष महोदय, खरं तर हा दलित वस्ती सुधार योजनेमधला आराखड्यानुसार कामं न केलेला गैरव्यवहार आहे. आणि मग या सगळ्या संदर्भात अध्यक्ष महोदय, बरेच कामं करताना आपण प्रॉपर दलित वस्तीत होत नाही, याची खरं तर चाचपणी होणं फार गरजेचं आहे. आपल्याकडे फंड उपलब्ध आहे ना अध्यक्ष महोदय, पंच्याण्णव पाच आहे, इतर आहे, तर ह्या अधिकाऱ्याला हे करायची काही गरज नाही. आणि ते तर दलित वस्तीच्या बाहेर तर केलीच, मुळात त्याच्यात कामं व्यवस्थित होत नाही आहे. मला तुम्ही आहे म्हणून मुद्दामून सांगतोय, तुम्ही जर पाहिले तर आपण कॉन्क्रीटचे रस्ते करतो, त्याला किमान पाच दहा वर्ष तर पाच वर्ष तर आयुष्य असलं पाहिजे. तुम्ही चाचपणी करा ना, पूर्ण दलित वस्तीमधले एकदा किमान एका तालुक्यातले दोन दोन रस्ते चार चार गावातले याचं तर चाचा हे करा, चौकशी लावा, ते त्या लेवलवर झाले का नाही झाले या पद्धतीत. काय होतंय, तुम्ही आम्ही फंड आणण्यासाठी एवढी मेहनत करतोय, तुमच्या मागं आम्ही फिरतोय, दोन कोटी द्या, एक कोटी द्या, आल्यानंतर ते काम जर व्यवस्थित झालं नाही तर दुसऱ्या लगेच एका सहा महिन्यात ते उखडतं, पैसा वाया गेला, म्हणजे पहिलेच एस्टिमेट जास्त आणि त्याच्यातही करप्शन. तर हे थांबलं पाहिजे ना अध्यक्ष महोदय. हे असं कसं काय होते, दोन महिन्यात ते झाल्याबरोबर रस्ते उखडते गावातले, यावर काय निर्णय घेणार तुम्ही, कशी याच्यावर टा-, टाच लावाल?
अध्यक्ष महोदय, सन्मान्य.